शासनाचा निधी आहे, शासन नेहमीच अनेक वर्षापासून दीक्षाभूमीला निधी देत असते. सुरुवातीपासून विलासराव देशमुखांच्या पासून स्मारकांना निधी मिळत असते आणि आपल्या या कामाचा विकासाचा लाखो अनुयायी ज्यावेळेस येतात तर त्यांच्या व्यवस्थेसाठी या सगळ्या व्यवस्था आपण करतो. याचा अर्थ असा नाही की त्या दीक्षाभूमीमध्ये कुठलंही काम होत असताना भावना जनतेच्या थांबणार कुठे? हा सगळा ग्राउंड डिस्टर्ब केला तर ऊन पावसाची तमा न बाळगता बाबासाहेबांच्यावर स्वतःच्या वडिलापेक्षा जास्त प्रेम करणारी ही जनता आहे. आमचा खरा बाप कोण तर बाबासाहेब म्हणतात, कारण बापापेक्षाही मोठं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या भावनेचा विचार न करता तुम्ही जर अशा पद्धतीचं काम करत असाल तर हे निषेधार्ह आहे. आणि सोसायटीने सुद्धा, त्या समितीने सुद्धा यापासून धडा घेतला पाहिजे. आणि समिती बिमिती काय आहे, जनतेने जर हातात घेतलं तर समिती कोण विचारणार? जनता समितीला कोण निवडतं? जनता निवडते.
हो हो हो.
इतने सारे पब्लिक आते, रुकेगी कहाँ ये अंदर?
दीक्षाभूमी बचाओ, दीक्षाभूमी बचाओ,
माहित आहे, अधिवेशन सुरू होतं, माझी तब्येत बरी नव्हती, मी आज बरं. खरं तर हे कोणाच्या परवानगीनं सुरू झालं हा फार संशोधनाचा विषय. इतकं मोठं काम होतपर्यंत आपले लोक कसे काही शांतपणे राहिले काय? मी
नाही सर, एक महिन्यापासून आंदोलन सुरू आहे, शांतपणाने काहीच नाही आहे.
थांब रे बाबा,
ए बाळा, ए बाळा, ऐकून तर घेणार आहे.
आजच झालं
2 मिनिट त्यांचं ऐकून घ्या, त्यांचं बी ऐकून घ्या ना.
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना फक्त.
चला ठीक आहे.
ऐकून घे रे बाबा. याचं समर्थन कोण करेल? आता मी उद्या हाऊसला चाललो, मी तुम्हाला सांगतो, कोणी नाही आले ना तरी मी उभा राहील 15 12 दिवस 13व्या दिवशी. आता आपण चाललो हाऊसला, उद्या प्रश्न उपस्थित करणार आहे. उपस्थित करून त्यांना सांगणार हे नको आहे, हे प्लेन करा, हे सांगणार. 12व्या दिवशी नाही झालं तर विरोधी पक्षनेता म्हणून मी प्रकाश भाऊच्या पुढे सांगतो, मी JCB लावायला लावतो आणि आपण प्लेन करू.
झालं.
मी या स्ट्रक्चर, या स्तूपाला धोका होईल, या सगळ्या गोष्टी इतक्या सिरियस आहेत, त्याला फाउंडेशन खोदता.
साहेब, तारीख जाहीर करा तुम्ही.
हा, मैं वो पावर. ए भाऊ.
एक मिनिट. केंद्र सरकारची जमीन या दीक्षाभूमीला मिळाली पाहिजे आणि तरच लाखो लोक त्या ठिकाणी थांबू शकतात, अन्यथा नाही ते केंद्र सरकार देत नाही आहे. तर उद्या तुम्ही मागणी करा सभागृहामध्ये, मी लिहून देतो तुम्हाला आणि संपूर्ण डिटेल देतो. तिकडे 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 तिकडे
चला चला मागा मागा चला.
चला. हो, अरे तिथून नाही, तिथून समोर आहे ना.
बोललो ते म्हटलं बा हे काम रद्द कर, बंद नाही म्हणे, काम आम्ही बंद करतो. म्हटलं बंद करतात मग आम्ही तसं ठराव पत्र द्या. त्याच्यावर ज्या सह्या घेतलेल्या आहे आम्ही, ज्या 5-7 लोक जे होते आम्ही सह्या मारल्या. पण याच्यानंतर जिथं कोणत्याही प्रकारचं काम चालू होता कामा नये. जे आंबेडकरी जनता म्हणून राहिली काम बंद, तर पुरं काम इथं साहेब बंद पाहिजे.
बंद होईल.
आणि हा प्रश्न तुम्ही विधान भवनात तुम्ही
ओके, चला पाटील.
उद्या लावून.
हो.
बिलकुल.
उद्या लावून.
हो, ते करतोय आपण. आता मागणी केली. भाऊ, एक मिनिट. केंद्र सरकार.